नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहोत करमाळा तालुक्यातील उमरड या गावी. तिथं नानासाहेब इंगळे यांनी प्रयोगशील हे जे शेतकरी आहेत त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे आणि त्या शेती संदर्भात आज आपण त्यांच्याकडून माहिती पाहणार आहोत. जसं की ड्रॅगन फ्रूटची जात कोणती आहे, त्याचे फायदे काय, नुकसान काय, किंवा अ, त्यांना आतापर्यंत ह्या सगळ्या ह्याच्यामधून किती उत्पन्न मिळालं, पुढे जाऊन ही शेती किती किफायतशीर आहे, या सगळ्या प्रकरणाची जी काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार इंगळे काका, अ, मला सांगा, तुम्हाला जी हे ड्रॅगन फ्रूटची जी शेती आहे त्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली किंवा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन कुणी केलं?
नमस्कार. मार्गदर्शन कोणी नाही केलं, आपण यूट्यूबवर बघूनच अं, गेलतो फलटणची बाग बघायला चव्हाणची.
बर.
तिथली बघून नंतर अं, ह्याची बघितली तांदळवाडीची ठाक ठवरे.
बर, म्हणजे तुम्ही फलटण आणि तांदळवाडी ह्या ज्या काही दोन बागा आहेत त्या बागा बघून निरीक्षण करून मगच तुम्ही स्वतःची शेती करायचा निर्णय घेतला.
गणपत ठवरे. हा, निर्णय घेतला.
जी ड्रॅगन फ्रूटची शेती आहे ही तुम्ही किती एकरमध्ये केलेली आहे?
दीड एकर आहे.
दीड एकरमध्ये ह्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे आणि अ, ह्याचं जे काही दीड एकरमध्ये रोपी आहेत ती तुम्ही किती लावली?
आठ हजार.
आठ हजार आहेत. आणि ह्या आठ हजार जी काही तुम्ही रोपं आणली ह्यामध्ये नुकसान किती झालं रोपांचं, म्हणजे लागवडच झाली नाही किंवा खराब झाले आणि चांगले, अशामध्ये तुम्हाला काय?
अडीचशे ते तीनशे रुपये खर्च झाला फक्त त्याच्यात.
मंडळी जर बघायला गेलं तर आठ हजार मध्ये अडीचशे ते तीनशे रोपं जी आहेत ती फक्त खराब झालेली आहेत. आणि एक रोप तुम्हाला कुठून मिळालं आणि कितीला मिळालं?
तांदळवाडीनं आणलाय आपण ते ठवरे, गणपत ठवरे, अं, चाळीस रुपयाला कांडी त्यांनी दिली आपल्याला.
बर.
पन्नास रुपयाला रोप म्हणतात, आपण ती कांडी आणली. ती कांडीनंतर बेडवर लावून दोन महिन्यानंतर आपण आपला रानात लावला.
बर, अ, चाळीस ते पन्नास रुपयाला एक रोप आपल्याला ह्याचा मिळत असतं. आणि ह्यामध्ये अ, जे तुम्ही रोपं लावली त्यामध्ये खत, क- मशागत किंवा अ, ह्याच्या आधी काही जे काही माहिती आहे ती आमच्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही सांगा.
अगोदर अं, शेणखत टाकायचं, एक एकरी सा साधारणतः सहा टिलर जास्त शेणखत टाकायचं.
बर.
नंतर ऑर्गॅनिक बेसोडच टाकायची, बेड काढून घ्यायचं आणि बायोस्टीन किंवा असे जी हे जे बुरशीनाशक खत आहेत ते थोडे सोडून द्यायचं औषध खालनं.
हम्म. हम्म.
नंतर रोप लावायचं.
हम्म.
रोप लावून तर एक अं, साधारण चार ड्रिचिंग करायचे एक महिन्यात.
हम्म.
मग नंतर ते फुटते आपोआप.
हम्म.
मग आता स- अं, बाकीचा खर्च मग ह्याचा तर वेगळाच आहे, हा, काही विषय नाही बाकीचा.
बर. साधारण तुम्हाला खर्च किती आला? म्हणजे फक्त झाडं घेण्यासाठी, तुम्हाला रोपं घेण्यासाठी जो काही खर्च आहे तो तुम्हाला आठ हजार रुपये आला, पण बाकीचा जो काही खर्च आहे तो साधारण तुम्हाला कितीपर्यंत आला?
सरासरी आठ लाख रुपये एकरी खर्च सर, पूर्ण फाउंडेशन, रोप, शेणखत आणि लावण्यासहित सगळं ड्रिचिंग सहित आठ लाख रुपये एकरी, एक एकरी एकरी एकरी.
बर बर आठ लाख रुपये दीड एकरी तुम्हाला, एक एकरीला अ, तुम्हाला आठ लाख रुपये खर्च आला.
हा,
अ, साधारण एका झाडाला किती फळं येतात?
इथं स- एक पहिल्या वर्षी साधारण ते एका झाडाला चार पाच किलो माल निघतो ना,
बर, अ, एका झाडाला चार ते पाच किलो साधारणतः माल निघतो.
एका झाडाला निघतो.
आणि दुसऱ्या वर्षी किती निघाला? म्हणजे आता जर हे तुमचं पीक बघितलं तर बर, ह्या पहिल्या पिकामध्ये त्यांना एकरी अ, चार ते पाच किलो प्रतिरोप त्यांना फळ मिळालेलं आहे.
दुसरं पहिलंच पीक आहे, साडे दहा महिने झाले आता शिकायला चालू. हे झाडं प्रतिरोप.
आता ह्याचं मार्केटिंग तुम्ही कसं केलं?
अं, मुंबईला वाशीला काय दिलं, गुलटेकडीला पुण्याला काय दिलं, तिथं आपण अं, आपला हायवे रोड येतो जिंतीत भिगवण, तिथं काय विकतोय आपण बसून रोज सरासरी बारा तेरा चौदा हजार आसपास, पंधरा हजार होते कधी का दहा हजार होते.
बर बर
इथं काय खपते बाकीचं तिकडे देतो पुण्याला काय.
बर. जर मंडळी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला अ, मार्केटला सुद्धा तुम्ही माल पोहोचवू शकता, नाही तर त्यातल्या त्यात एक ऑप्शन बघायला गेलं तर अ, ह्या इंगळेंनी काय केलेलं आहे की त्यांचं जिंती अ, भिग करमाळा जो रो रोड आहे तर त्यामध्ये त्यांनी तिथं हायवेवरती ते अ, माल त्यांनी जे काही आहे ते त्यांचं विकत असतात आणि त्यामध्ये त्यांना दिवसाला जर बघायला गेलं तर दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार यामध्ये नफा होत असतो. कारण वातावरण किंवा पाऊस पाणी ह्यातनं सगळ्यातनी त्यांनी जवळजवळ नाही म्हटलं तरी बारा ते पंधरा हजार रुपये एका दिवसामध्ये मिळवतात. अ, सर तुम्ही अ, जर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर तुम्हाला अ, ही ड्रॅगन फ्रूट शेती अ, बरी वाटते का? आता आपल्याला ऊस, केळी किंवा आणखी बरेच असे नवीन नवीन पिकं आलेले आहेत, ह्यात तुम्ही काय सांगाल?
स्वतःहून करणार असेल तर चांगलं आहे.
बर
जर सगळं पूर्ण जर मजुरावर करायचं म्हणलं तर निम्माच खर्च होतो, निम्मा पाठीमागे राहतो.
बर आतापर्यंत तुम्हाला साधारण अ, आठ लाख रुपयामध्ये साधारण तुम्हाला किती फायदा मिळाला?
आता पहिला तोडा झाला आपला, त्याला एक अं, साठ एक हजार रुपये झाला आपला पहिला.
बर
आता ह्या वेळेस दीड एक लाख रुपये होईल.
बर
आणि नंतर आता पूर्ण माल ह्याचा <clears throat> साधारण आठ ते नऊ टन माल निघेल पहिल्या वर्षी.
बर
म्हणजे आता बारा महिने पूर्ण दिवाळी नोव्हेंबरपर्यंत चालते.
बर.
सात ते आठ टन किंवा नऊ टन आसपास जास्तीत जास्त निघेल. पण पुढल्या वर्षी मग पंचवीस टनाच्या पुढे जाईल.
मंडळी जर तुम्ही विचार केला तर ड्रॅगन फ्रूटची शेती किती किफायतशीर आहे बघा. त्यांना दुसऱ्या वर्षी दीड ते दोन लाख रुपये मिळतो आणि ह्याच्या वर्षी म्हणजे जशी जशी वर्ष वाढत जातील तसं तसं याची अ, जे काही तुम्हाला नफा मिळणार आहे तो सुद्धा वाढत जातो. आता जर तुम्ही अ, ब- आपण जर बघायला गेलं तर द्राक्ष जी आपण लागवड करतो ते दहा वर्ष एक रोप आपण जातं, हा तसं हे ड्रॅगन फ्रूटचे जे रोप आहे ते साधारण किती वर्षापर्यंत तुम्हाला फळ देतं?
चाल चालते वीस वीस वर चालते ते.
मंडळी बघितला का, जर तुम्ही आठ लाख रुपये एकरी जर तुम्ही खर्च केला तर तुम्हाला वीस वर्षापर्यंत जे काही आहे तर त्याचं तुम्हाला उत्पन्न मिळत राहणार आहे. फक्त एकदा रोप लागवड केल्यानंतर ना वीस वर्ष तुम्ही ह्याची अ, जे काही नफा आहे ते तुम्ही मिळवू शकता.
अ, ड्रॅगन फ्रूटमध्ये साधारणतः अ, जाती कोणती आहेत?
जॅम्बो आहे, रेड रेड आहे, सीन सी व्हरायटी आहे, येलो आहे.
बर.
पण जॅम्बोही बघितले मी बाग आणि सीचही बघितली. जॅम्बो एवढं मला नाही भारी वाटलं, म्हणून हीच आवडली म्हणून ही लावली आपण. ह्याला कसं आहे, आता जूनला फळ चालू झालं तर हे नोव्हेंबरपर्यंत कंटिन्यू थोडं थोडं चालू राहतं. ते जॅम्बोचं कसं आहे, आलं की पूर्ण एकदमच येतं या, नाही म्हणजे मग एक महिनाभर काहीच नाही. मग त्याच्यामुळे आपण ही व्हरायटी निवडली, कारण की कधी जास्त मा मार्केट होते, कधी कमी होते, त्याच्यामुळे ही व्हरायटी आपण निवडली. आणि ह्याला रोग प्रतिकारशक्ती चांगली आहे, म्हणजे जास्त ह्याला रोग कमी आहे, रोग कमी पडतो ह्याला, ज्यामुळे थोडा रोग जास्त राहतो या, त्यामुळे आपण ही व्हरायटी निवडली.
जर आपण तुम्ही जर शेती करायचा विचार करत असाल ना, तर ह्या इंगळेंसारखं तुम्ही अ, नाही म्हटलं तर सी हा जो काही व्हरायटी आहे ते तुम्ही निवडू शकता. कारण एकतर त्याला रोग कमी आहे आणि फळ जी काही क्षमता आहे ती त्याची जास्त आहे आणि दुसरी गोष्ट ह्यामध्ये खंड नाही पडत. पण जर आपण जम्बोचं जर एक साइड बघायला गेली तर त्यामध्ये खंड पडतो. म्हणजे कसं जसं की एक महिना, एक आठवडा, पंधरा दिवस हा जो काही खंड आहे हा तो खंड पडत जातो, पण ह्या सी मध्ये खंड नाही पडत.
असं गॅप पडतो.
आता तुम्ही मला सांगा, अ, स- ह्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीबरोबर तुम्ही आणखी काय करता?
केलं ना मध्ये कलिंगड केलं, कलिंगड दोन लाख रुपयात झालं.
बर.
नंतर कांदा केलता, कांदा दोन लाख रुपयात झाला. आता नंतर आणि रोप टाकले, ते आता रोप आणि लावायचं आपल्याला. मग त्याचं काय होतं ते होतं दिवाळीत आता निघन ते आपला कांदा.
म्हणजे जर बघितलं ना तर तुम्ही ड्रॅगन फ्रूट बरोबर आंतरपिकं सुद्धा लावू शकता आणि त्या आंतरपीक मधनं तुम्ही फायदा मिळवू शकता. म्हणजे जर बघायला गेलं तर ड्रॅगन फ्रूट मध्ये मर कमी असते, त्यानंतर ना वीस वर्ष साधारणतः हे झाड फळ देत असतं, त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला आंतरपिकं सुद्धा घेता येऊ शकतात. जर अ, आता अ, ह्या ड्रॅगन फ्रूट बरोबर तुम्ही आणखी कोणती कोणती अ, पिकं लावलेली आहेत? म्हणजे आंतरपिकं सोडून दुसरी कोणती पिकं आहेत?
दुसरं नाही कुठलं लावलं, थोडं पालेभाजी लावल्या होत्या, ते आपल्या गावात बसून थोडं विकल्या, बाकीच नाही कुठलं काय लावलं.
बर. बर. अ, त्याबरोबर त्यांनी आता बघा, अ, आंतरपीक घेतलं, त्यानंतर ना त्यांनी आता ड्रॅगन फ्रूट करतायत आणि इथून पुढे सुद्धा कालावधीमध्ये त्यांनी ड्रॅगन फ्रूट बरोबरच आंतरपीक सुद्धा घेऊ शकतात. मला सांगा, अ, जर तुम्ही आंतरपीक हे जे काही लावला ह्यातनं तुम्हाला उत्पन्न मिळत गेलं, पण अ, ड्रॅगन फ्रूटला त्याचं काही अ, नुकसान झालं का?
काय सुद्धा नाही.
बर.
ज्या ड- बागात आपण जिथं केलं का आंतरपीक, तिथं ड्रॅगन फ्रूट चांगलं आहे.
बर.
म्हणजे अं, जी गारवा राहतो ना खालनं, जी उष्णता असते उष्णता कमी राहते.
हा.
जिथं नाही केलं तिथं पानाला पिवळंपणा येणं किंवा नाही वाढ वाढ न होणे असा प्रकार होते. आणि ह्याला रासायनिक खत आपण वापरत नाही जास्त करून, ऑर्गॅनिक खत वापरतोय आपण.
बर. आणि मला सांगा, अ, ह्याची जी अ, फळ लागवडीची क्षमता असते ही किती दिवसांनी किंवा किती महिन्यांनी होते?
हे कळी उमगल्यानंतर एक तीस दिवसात होत तोडून येते.
कळी उमलल्यानंतर एकतीस दिवसांनी.
उम उमगल्यानंतर
आतापर्यंत तुम्ही अ, जे काही उत्पादन काढलं त्यामध्ये तुमची किती फळं खराब झाली?
खराब झालं ना थोडं, माझ्या हिशोबाने एक हजारात एक शंभर फळ झालं, म्हणजे दहा टक्के सुद्धा नाही, सरासरी पकडलं.
बरं, म्हणजे बघा किती अ, ह्यामध्ये अ, नुकसान कमी आहे तुम्हाला जर बघायला गेलं तर. फक्त तुम्हाला सुरुवातीला अ, खर्च हा करावाच लागणार आहे, पण नंतर ना तुम्हाला ह्यामध्ये बिलकुल खर्च नाही. जो काही असेल तो खतांचा. अ, जे काही अ, पावसाळा म्हणा किंवा उन्हाळा म्हणा, ह्याचा किंवा आता ढगाळ वातावरण जे काही आहे किंवा अति पाऊस झाला, तर त्याचा ह्या पिकांवर काय परिणाम होतो?
पाणी साचून राहिलं तर परिणाम होतो, पाणी नाही साचून राहिलं तर नाही परिणाम होत काहीच.
बर. मग हे जे काही पाणी तुमच्या शेतामध्ये साचलं साचलं का?
साचलं नाही, आपण एक तर पाईप टाकलं, निसरा पाईप टाकून दिला, म्हणजे एक साधारणतः दीड हजार फूट असं अंतर आहे त्याचं.
बर.
त्यात आपण ती चार ते पाच फूट खोल गाडून त्याच्यावर दगड भरून मुरून भरून माती टाकून दिली, त्याच्यामुळे ती पाणी निचरा पाईपात विहीर जाते खाली, त्यामुळे काय अडचण नाही. किती पाऊस आला तर काय अडचण नाही. आणि रोग बी नाही ह्याला पावसात. एक एक फक्त आता साधारण एक महिना, दीड ते दोन महिने झाला पाऊस चालू आहे, फक्त एक फवारणी केली, ते बी कुठंतरी आपलं थोडं मुंगी किंवा आपलं मावा थोडा पडला तेवढं फवारलं, बाकीचं काही सुद्धा नाही.
हो. बरं. आता मला सांगा ते हे जे काही तुम्ही पीक घेताय, त्यामध्ये अ, तुम्हाला अ, आता जे नवीन शेतकरी आहेत, जे तुमचा आदर्श घेऊन पुढं काहीतरी करतील किंवा अ, हे पीक घ्यायची इच्छा करतील, त्यासाठी तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल?
त्यांना मार्गदर्शन असं करू की तुम्ही स्वतःहून जास्त लक्ष दिलं तर चांगलं आहे.
हं. बर.
स्वतःहून नाही लक्ष दिलं, सगळं मजुरावरच जर करायचं म्हणलं तर खर्च भरपूर होतो यार, आणि मनास उत्पन्न मिळत नाही, असं काय बाकी नाही.
बर. बर. अ, साधारण हे जे फूल आहे, मी असं ऐकलं की सूर्य जसं उगवतो तसं हे फूल उगवत जातं.
हां, कमळासारखंच फुल आहे मोठं.
बर.
हां, सकाळून पाहिलं ना एक नंबर दिसते बारीक.
बर. आणि अ, साधारणतः तुमचं एक एक ड्रॅगन फ्रूट हे किती किलोचं झालं?
साधारणतः चारशे ग्रॅमपासून नऊशे ग्रॅम, साडे नऊशे ग्रॅम पत्र गेले,
चारशे ग्रॅम पासून नऊशे ग्रॅम पर्यंत तुम्ही अ, ह्याचं उत्पादन घेतलेलं आहे.
नऊशे ग्रॅम पत्र गेले. हां,
आता नाही म्हटलं तर अ, साधारण अ, तुम्ही हे जे काही वाफे वगैरे तयार केलेलं आहे, ह्याला किती खर्च आला किंवा अ, हे वरती तुम्ही असं जे जाळ्या वगैरे टाकलेलं आहे आणि नेट?
नेटचं साधारण दीड एकराला नऊ नव्वद हजार रुपये गेले आणि मजुरांचं काय दहा एक हजार, म्हणजे आपण घरचे होते दोघं जण, एक लाख रुपये सरासरी त्याला गेलेत.
बर. बर. हं.
आणि ही तार आहे ती अडीच टन तार गेली आहे आणि साडे दहा टन स्टील गेले आहे.
बर. हां.
आणि ही <clears throat> दोन लाख रुपये पोलचे, दोन लाख रुपये तर फाउंडेशनवाल्यांची मजुरी, आणि मग शेणखत टाकलं दहा टेलर दीड एकराला आपण, आणि ऑर्गॅनिक बेसोस टाकली आहे, साधारण आता पतोवर दीडशे फूट आसपास झाला असेल.
हां. बर.
आणि बाकीचं कुठलं फवारणी फक्त लहानपणी आळी थोडी पडते या, बाकीचं कुठलं काय रोग नाही, फक्त आळी फवारणी एक साधारण चार फुटापर्यंत आळी पडते, नंतरच आळी पडत नाही.
हां. बर.
कधी जर मावा पडला तर बाकीचं नाही कुठलं काय पडत.
अ, बघितला का प्रेक्षक, अ, ह्यामध्ये कितीतरी फायदे आहेत. म्हणजे ह्यावर अळी सुद्धा पडत नाही आणि जर अळी पडली चार फुटापर्यंत तर आपण फवारणी केल्यानंतर ना अ, ते आपल्याला परत पीक देतं आणि त्याचे काही दुष्परिणाम पण नाही आहेत. तुम्ही ह्या शेतीमध्ये दिवसभर काम करता की पार्ट टाइम काम करता?
हां, नाही दिवसभर सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच सहा सात वाजेपर्यंत बी, कधी आठ वाजेपर्यंत बी, नाही तर एखाद्या दुपारनं बी करत आपण, जसं काम असलं हिशोबाने राहावं लागतं.
बर. बर. आणि अ, ह्या जे काही तुम्ही शेती करता ह्यामध्ये तुम्हाला सपोर्ट सिस्टीम किंवा एक आधार देतं, ह्या अशा व्यक्ती कोण आहेत?
आमची आई, आमची मंडळी, दुसरं नाही आपण कोणाला म्हणजे विचारलं नाही आपलं कोणाला, आपण क- म्हणजे जास्त करून माहिती घेतो आपण.
हां. बर. हं. मंडळी, आता आपण इंगळेंच्या फॅमिली सोबत आहेत. ह्या आहेत त्यांच्या मंडळी स्वाती इंगळे आणि ह्या आहेत त्यांच्या आई साखरपा इंगळे. जर अ, त्यांनी शेती करायची म्हटली तर तिघच जणी करतात, पण त्यांना भयानक उत्पन्न येतं. आणि आज आपण अ, त्यांच्याविषयी म्हणजे त्या फळांची क्वालिटी किंवा त्याचं चव कशी आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. अ, ह्याच्या ड्रॅगन फ्रूटच्या अ, फळाची जी चव आहे ती कशी आहे? कारण अ, पिवळ्याची चव वेगळी येते, पांढऱ्याची चव वेगळी येते आणि लालची चव वेगळी येते आणि ह्याचे गुणकारी अ, फायदे काय आहेत ते पण सांगा.
हां, वेगळे येते. हे जम्बो आहे ना, त्याच्यापासून थोडं गोड जास्त आहे ह्याला आणि साईज बी थोडी मोठी होती.
बर.
म्हणजे फळ जास्त लागलं थोडी साईज होत बी नाही, पण फळ फळ जर कमी लागलं तर साईज थोडी मोठी होती.
बर.
आणि व्हाईटपासून थोडं जास्त गोड आहे आणि जम्बोपासून जास्त गोड आहे.
बर.
आणि ह्याची गुणकारी म्हणजे लाल पेशी, पांढरी पेशी, रक्तवाढी किंवा आपल्या त्वचेसाठी, हाडासाठी त्यासाठी चांगलं आहे. ऑर्गॅनिक असल्यामुळे हे चांगलं आहे.
बर.
आणि हे म्हणजे काय आपण आता जंगली झाडात असताना म्हणजे काय आपलं केळीसारखं किंवा बाकी झाडासारखं असलं नाही, कलिंगडसारखं औषध फवारून किंवा असं जास्त करून आणलेलं नाही ना, शरीराला हानिकारक काय सुद्धा नाही.
हां, हां, हां. बर. अ, न औषध फवारणी करता आपल्या शरीराला तर हे गुणकारी आहेच, त्याचबरोबर अ, ह्याचे जास्त फायदे सुद्धा आहेत. अ, आई, तुम्ही काय सांगाल तुमच्या मुलाबद्दल ज्यांनी एवढी मोठी शेती केली, तुम्ही त्यांना एवढी मदत करता, तुम्ही काय सांगाल?
आमच्या मुलांनी ड्रॅगन फ्रूट लावलं, भरपूर उत्पन्न मिळलं आणि त्यात काही नुकसानी झालेली नाही.
बर. हां. बर.
जास्त भरपूर उत्पन्न मिळलं.
अ, बघितला तुम्ही, त्यांच्या आई सुद्धा सांगतायत की वयस्कर व्यक्तींचा आपण काय म्हणतात चार पावसाळे जास्त बघितलेला असतात, त्यामुळे त्यांचा आपण अंदाज कायम घेत असतो. आई सुद्धा सांगतात त्यांच्या की अ, नुकसान काही झालेलं नाही आणि माझ्या मुलानं जी काही शेती केली ती तोट्यामध्ये गेलेली नाहीये. तुम्ही काय सांगाल तुमच्या मिस्टरांबद्दल?
ती माहिती घेतली ना, ते घे त्यांनी चांगली घेतली.
हां. हं.
चांगलं केलंय, हे फळ लय भारी आहे.
हं.
म्हणजे असं दुसऱ्या फळापासून चांगलं आहे.
बर. ओके. बघितला का मंडळी, अ, ह्या ड्रॅगन फ्रूटची माहिती किती छान आहे. जर तुम्ही सुद्धा जर भविष्यामध्ये ड्रॅगन फ्रूटची जर शेती करणार असाल तर अ, इंगळेंचा नंबर घ्या आणि त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काही जरी माहिती हवी असेल तर ती तुम्हाला नक्कीच देऊ शकतील. सर, तुमचा नंबर?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अडुसष्ट सत्याऐंशी पस्तीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अडुसष्ट सत्याऐंशी पस्तीस हा त्यांचा नंबर आहे. यावरती तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला काही त्या संदर्भात प्रश्न विचारायचे असतील किंवा जर तुम्हाला त्याविषयी काही शंका असतील किंवा आणखी काही माहिती हवी असेल तर ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही सरांशी बोलू शकता आणि त्याच्याबद्दल काय असेल ती माहिती घेऊ शकता. धन्यवाद सर.
येस.
आता आपण ड्रॅगन फ्रूट विषयी जी काही माहिती घेतली, त्याचबरोबर आपण आता ग्राहकांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. अ, सर, आपलं नाव?
नाना बजरंग खुडे, वालचीनगर.
राहणार? मग आता जे काही तुम्ही ड्रॅगन फ्रूट घेतला, हे चवीला कसं वाटतं तुम्हाला?
ही सगळ्या फळांपेक्षा एक नंबर चवीला आहे.
हा हा
गोड बी भरपूर आहे, खाया बी चांगला आहे. ह्याच्यापासून पेशीही भरपूर होत्यात, वाढतात, चांगला आहे. आम्ही पाच किलो आताच खरेदी केलेला आहे.
बघितलं, अशा पद्धतीनं प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया सुद्धा ह्या अतिशय उत्कृष्ट आहेत. हे फळ सी वन जे काही ड्रॅगन फ्रूटचं जे फळ आहे ते अतिशय रसदार आहे आणि गोड आहे आणि एकदम ह्याची टेस्ट जी आहे ती सगळ्या ड्रॅगन फ्रूट पेक्षा अफलातून आहे. कस्टमर जे आहेत ते पाच पाच दहा दहा किलो दिवशी घेऊन जातात, रस्त्यावरती गाड्या थांबवून थांबवून.